नवा काळ, नवे तंत्रज्ञान आणि शेतकऱ्यांसाठी नवी दिशा. पारदर्शकता, विश्वास आणि स्थिर उत्पन्न याच आधारावर उभा आहे share croppers private limited LTDचा एकात्मिक दूध व्यवस्थापन व विपणन प्रकल्प. चला, आज या प्रकल्पाची जवळून ओळख करून घेऊया. नमस्कार शेतकरी बंधूनो आणि हितचिंतकांनो, मी आहे यशिका, marketing head, share croppers private limited. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा प्रकल्प जो शेतकऱ्यांचे भविष्य बदलणार आहे, एकात्मिक दूध व्यवस्थापन व विपणन प्रकल्प. गेल्या काही वर्षात दुधाचा व्यवसाय टिकवणे खूप कठीण झाले आहे. तरुण पिढी शेतीपासून दूर जात आहे, चारा महाग झालाय, जनावरे परवडत नाहीत आणि सर्वात महत्त्वाचे, खर्च वाढतोय पण दुधाचे दर तितके वाढत नाहीत. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटत आहे. ह्या समस्येचे समाधान म्हणजे PPP मॉडेलवरील एकात्मिक दूध व्यवस्थापन व विपणन प्रकल्प. या प्रकल्पामुळे शेतकऱ्याला स्थिर व निश्चित मासिक उत्पन्न मिळेल आणि त्याच वेळी पूर्ण पारदर्शक व डिजिटल प्रणालीमुळे प्रत्येक व्यवहार, प्रत्येक लिटर दुधाची माहिती शेतकऱ्याला थेट मिळेल. शेतकरी बंधूनो, या प्रकल्पाची नेमकी अंमलबजावणी कशी होणार आहे ते जाणून घ्या. शेअर क्रॉपर्स प्रायव्हेट LTDकडून PPP model अंतर्गत दुग्ध व्यवसायासाठी लागणारी सर्व आधुनिक पायाभूत सुविधा गाव पातळीवर उभारल्या जाणार आहेत. म्हणजेच दूध संकलनापासून ते दूध प्रक्रियेपर्यंतची संपूर्ण व्यवस्था एकाच छताखाली आपल्या गावात उभी राहणार आहे. शेतकरी बंधूनो, या प्रकल्पात सहभागी होण्यासाठी प्रक्रिया अगदी सोपी आहे. प्रथम टप्प्यात तुम्हाला फक्त 2 ते 5 जनावरांसाठी गुंतवणूक करायची आहे. यासाठी जनावराच्या किमतीच्या केवळ 30% रक्कम कंपनीने करार केलेल्या बँकेत भरावी लागेल. उर्वरित 70% रकमेची हमी कंपनी बँकेसमोर देईल. यानंतर शेतकरी आणि तज्ज्ञ मिळून करारबद्ध कंपनीकडून उत्तम दर्जाची जनावरे खरेदी करतील आणि ही जनावरे 5 वर्षांच्या करारानुसार आधुनिक आणि व्यवस्थित गोठ्यात आणली जातील. त्यांचे व्यवस्थापन, देखभाल आणि संपूर्ण जबाबदारी पूर्णपणे कंपनीकडून केली जाईल. याचा अर्थ तुमच्या गुंतवणुकीवर सुरक्षितता, तुमच्यासाठी नफा आणि जनावरांसाठी सर्वोत्तम देखभाल. शेतकरी बंधूंनो, या व्यवस्थेमुळे तुम्हाला अनेक मोठे फायदे मिळणार आहेत. सर्वप्रथम, जनावरांच्या व्यवस्थापनासाठी तुम्हाला स्वतंत्र पायाभूत सुविधा उभारायची गरज नाही. रोजच्या व्यवस्थापनासाठी, दूध काढण्यासाठी किंवा विक्रीसाठी वेळ द्यायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचे, जनावरांचे कर्जही कंपनीच फेडणार आहे. शेतकरी बंधूंनो, या प्रकल्पात सहभागी झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला निश्चित उत्पन्न मिळणार आहे. पहिल्या 2 वर्षात कंपनीकडून प्रति जनावर दरमहा 2000 रुपये दिले जातील आणि तिसऱ्या वर्षापासून करार संपेपर्यंत प्रति जनावर दरमहा 3000 रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतील. म्हणजे शेतकऱ्याला आर्थिक ताण न जाणवता स्थिर आणि सन्माननीय उत्पन्न मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, कंपनी हे आर्थिक व्यवस्थापन नेमकं कसं करणार? चला पाहूया. आधुनिक पायाभूत सुविधा आणि संगणकीकृत प्रणालीमुळे जनावरांच्या देखभालीसाठी अगदी कमी मनुष्यबळ लागते. व्यावसायिक व्यवस्थापनामुळे खाद्यावर पूर्ण नियंत्रण येते आणि त्यामुळे दुधाचे उत्पादन स्वाभाविकपणे वाढते. दूध संकलनापासून ते प्रक्रिया केंद्रापर्यंतची सर्व कामे आता एकाच छताखाली होणार आहेत. यामुळे कंपनीचा बॅकवर्ड लिंकेज कॉस्ट मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दूध काढणीपासून प्रक्रिया केंद्रापर्यंतची प्रत्येक प्रक्रिया CCTV देखरेखीखाली असेल. त्यामुळे दुधातील भेसळ कायमची थांबेल. ही संपूर्ण माहिती शेतकऱ्यांप्रमाणेच ग्राहकांनाही मोबाईल ॲपवर मिळेल. ग्राहकांचा विश्वास वाढेल आणि ते कंपनीला जास्त दराने दूध खरेदी करतील. यामुळे मार्केटिंगचा खर्च कमी होईल आणि त्या बचतीचा थेट फायदा शेतकऱ्यालाच मिळेल. शेतकरी बंधूंनो, या प्रकल्पामुळे फक्त शेतकरीच नाही, तर बँका आणि पतपुरवठा करणाऱ्या संस्थांनाही मोठे फायदे मिळणार आहेत. सर्वप्रथम कंपनीच्या आवारातच बँकेची शाखा असणार आहे. त्यामुळे जनावरांची खरेदी, पायाभूत सुविधांसाठी लागणारी रक्कम आणि रोजच्या पैशांची देवाणघेवाण हे सर्व बँकेच्या थेट देखरेखीखाली होईल. यामुळे पूर्वीच्या वाईट प्रथा पूर्णपणे थांबतील, जसे की प्रकल्प अर्धवट बंद पडणे, जनावरे विकली जाणे किंवा शेतकऱ्याने कर्ज न फेडणे. या सगळ्या गोष्टींवर पूर्ण नियंत्रण राहील आणि बँकेला कोणताही आर्थिक धोका राहणार नाही. या प्रकल्पाचा फायदा केवळ शेतकऱ्यांनाच नाही, तर संपूर्ण देशालाही आहे. 1000 जनावरांचे 10 दिवसांचे स्लरी प्रत्येक शेतकऱ्याला प्रति एकर विनामूल्य दिले जाईल. यामुळे प्रत्येक शेतकरी सहजपणे सेंद्रिय उत्पादक शेतकरी बनेल. परिणामी देशाच्या विकासात शेतीचा वाटा वाढेल आणि ग्राहकांना मिळेल शुद्ध, सेंद्रिय व आरोग्यदायी अन्नधान्य. याचा थोडक्यात अर्थ असा, एकात्मिक दूध व्यवस्थापन व विपणन प्रकल्प हा फक्त दुधाच्या नफ्यासाठी नाही, तर प्रत्येक 10 दिवसांनी शेतकऱ्याला सेंद्रिय उत्पादनाकडे नेणारा नवा मार्ग आहे. शेतकरी बंधूंनो, हा प्रकल्प तुमच्यासाठी स्थिर उत्पन्न आणि समृद्ध जीवनाचा मार्ग घेऊन आलाय. आजच सहभागी व्हा आणि आपल्या गावाला स्वयंपूर्ण बनवा. आणि प्रिय ग्राहकांनो, तुमच्या थाळीतलं अन्न शुद्ध, सेंद्रिय आणि सुरक्षित असावं, हीच आमची बांधिलकी. चला, शेतकऱ्याच्या मेहनतीला योग्य दाद देऊया आणि share croppers private limited LTD सोबत या विश्वासाच्या प्रवासात सहभागी होऊया. हा फक्त एक प्रकल्प नाही, हा आहे शेतकरी ते ग्राहक असा विश्वासाचा सेतू.